नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगी स्पेशल तीळ घालून बाजरीची भाकर कशी करायची हे बघणार आहोत. चला तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीन ते चार भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून एकजीव करून घेत आहे. आता एका भाकरीचं पीठ थोडंसं बाजूला काढून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ व्यवस्थितपणे मळून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे पीठ मळू शकता. आता तुम्हाला हवं तेवढे कणिक तुम्ही घ्या आणि याला छान भाकरीचा आकार द्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे मी एकदा हातावर थापून थोडंसं गोल करून घेत आहे. आता खाली थोडं सुकं पीठ घालून आपण हे भाकरीच्या स्वरूपात मळून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही दोन्ही हाताने याचे काठ थापून घ्यायचे आहे, म्हणजे भाकर अगदी गोल आणि बारीक होते. तुम्ही बघू शकता मस्त गोल अशी आपली भाकर थापलेली आहे. आता मी यावरती तीळ घालत आहे. तीळ घालून सुद्धा थोडंसं थापून घ्यायचं आहे, म्हणजे भाकर भाजताना तीळ बाहेर येणार नाही. आता आपण तवा एकदम मस्त गरम करून घेतलेला आहे. त्यावर आता भाकर भाजून घ्यायची आहे. भाकरीच्या वरच्या बाजूला आपण पाणी लावून घेणार आहोत. थोडं दोन मिनटं भाकर एका बाजूने भाजली की आपण लगेच भाकर पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूने ही भाकर छान भाजलेली आहे. आता आपण तवा बाजूला काढून डायरेक्ट गॅसवर ही भाज भाकर भाजून घ्यायची आहे. असं केल्याने भाकर अगदी छान टम्म फुलते. तुम्ही बघू शकता मस्त सर्व बाजूने मी ही भाकर भाजून घेत आहे. आणि बघा तुम्ही किती छान अशी टम्म आपली ही भाकर भाजलेली आहे आणि फुललेली सुद्धा आहे. अशा प्रकारे आपली भोगी स्पेशल तीळ घालून बाजरीची भाकर तयार झालेली आहे. भोगीच्या दिवशी भोगीची भाजी बनवली जाते, म्हणजेच सर्व भाज्या मिक्स करून ही एक भाजी बनवली जाते. याची रेसिपीसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन भोगीची भाजी कशी करायची हे बघू शकता. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.